आपल्या गावातील ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना देखील विनंती आहे, त्यांनी सभा मंडपाच्या स्टेजवर येऊन बसण्याची.
बल्लूभाऊ जवंजाळ, संपर्क प्रमुख नितीन भाऊ टाकरखेडे, ॲडव्होकेट साहेब विजय राऊत साहेब यांच्यासोबत असणारे सर्व पाहुणे मंडळी यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर आपले स्थान आपन्न करावे. तसेच गावाचे पोलीस पाटील विजय बेदरे, गावाचे माजी सरपंच शोभाताई विलास.
वाटोळं केलंय. 11% आयात कर कमी केला आणि आम्ही पाहतोय काल परवापर्यंत 27 लाख गाठी आयात झाल्या, आमच्या देशात आल्या, तुमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या छाताड्यावर बसालाय. पाहिली का न्यूज रे कधी? कोणता नेता बोलला? त्या ट्रम्पले घबरावले मोदी, 56 इंचवाला, भाई और बहनों वाला. आता बहीण नाही, भाई नाही, हे पयाला कुठे गेलं तर? ह्या 56 इंच वाल्यानं आम्ही सांगतोय, ट्रम्पच्या समोर झुकला और आने दो कपास, आणला कापूस 27 लाख टन. आणि हा जेव्हा कापूस आला तेव्हा आमच्या कापसाचे भाव 5 ते 6 हजाराच्या वरती जाणार नाही. आणि तुम्हाला त्याची काही पर्वाही नाही आहे. काय होते बच्चू, होऊ दे ना, 4000 झालं चालते आम्हाला. फक्त आमच्या जाती किती धर्माचं पाहिजे तेवढं, नाही तर समाज मंदिर बांधून द्यायचा एक, नाही तर पुतळा बांधा. बस, दुसरं काय रे डोक्यात? माझ्या लग्नात आले तरी तुम्ही खुश आहे आमदार, पण त्याच्याशिवाय काय समोरचा कारभार होत नाही का? तो आमदार नाही आला तर? केवळ लहान लहान गोष्टीसाठी त्या आमदाराच्या मागे फिरत राहतोय आपण. आमची आम्हाला लाज वाटली पाहिजे. 17,000 रुपये क्विंटलनं अमेरिकेतला कापूस विकत घेतला भारत सरकारनं, 17,000 रुपये क्विंटल. हाय, तुमचे खुरं गरम होतं, तुम्ही गरम होणार, तुमचं दूध उतूच जात नाही. किती काय शेकोटी लावा खालून, तुमचं उतू जात नाही. आम्ही गरम करता करता आम्ही थंडे व्हाव हे भीती वाटते मले. मला तर त्या सरकारची भीती वाटत नाही, तुमची भीती वाटतं. तुम्ही एवढे थंड्या रक्ताचे प्राणी आहे का वरतून मारल्या आणि खालूनही दिल्ली ना हे तर म्हणजे राहू दे ना, अधिक दोन तीन मारून द्यायचं, पाहून घेऊ बा, नंतर भानगडी नको आपल्याला.
आम्ही हक्काच्या लढाईसाठी पेटलोच नाही, कोणी पेटवलंच नाही. आम्हाला लढवलं ते जातीपाती वाटवासाठी. आम्हाला माहिती आहे आमचं काही भलं होणार नाही, पण राजकारणी लोकांचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शेतकऱ्याचं बोलायला अभ्यास पाहिजे, तेवढी ताकद पाहिजे, तेवढं आम्ही पाहतोय मेहनत पाहिजे आणि धर्मासाठी लढायला काहीच पाहिजे नाही. तिकडे गेलोय, ते मस्जिदवर प्रॉब्लेम झाला, इकडे सांगायचं ते मंदिरावर गोटे.